सचिन शेठ कुठे आहे तुम्ही?
हो, हाय की इथं.
ते गाडीच काय झालं?
ते ते काय झालंय साहेब माहिती आहे का?
हा.
अं, त्याचीच ऍडजस्टमेंट चालली जरा.
तुम्ही दोन दिवसात गाडी पाठवणार होते आज तिसरा दिवस उघडला तरी तुमची गाडी नाही आली. काय असेल ते एकदा ऑफिसला या आणि भेटा आणि काय असेल ते फायनल करून टाका, नाहीतर आपली डील कॅन्सल म्हणून समजून जावा.
अ, साहेब असं ना करू, मी येतो ऑफिसला.
आला होय, मग काय चालू आहे?
काय रिझल्टचं काय झालं?
अरे रिझल्टच
ते नक्की काय झालं असं काय?
<laughs> तुला म्हणलं ना आजचा दिवस सोनेरी दिवस आहे, सोनेरी. पाच हजार लावायला कोणी सांगितलं तुला?
तुम्ही.
आणि काय सांगितलं होतं, आपला शब्द कधी वाया जात नाही. अरे जिंकलास तू.
काय सांगता?
मग.
खरं?
मग.
हायला शेट, खरंच तुम्ही जादूगर आहे राव, जादूगर.
हा. बर सचिन मग अं, ह्या विषयावर आज बसायचं का
हा.
हं?
चालेल.
हो आणि सांगायचं राहिलं उद्या बड्डे आहे आमच्या बाळाचा. हां?
हो.
हा, आणि काय म्हणजे अं, किती पटपट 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 दिवस निघून जातात. मला असं वाटतं की अगदी मधी मध्ये तुझा बड्डे झालाय आणि लगेच तुझा बड्डे आलाय. वा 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 छान. बाकी काय पाहिजे आमच्या बाळाला बड्डेला ह्यावेळेस?
काही नको पप्पा.
असं नाही.
त्याचं काय आहे, मला घ्यायची गाडी.
हा.
सोळा सीटर नसते का आपली?
बर हा.
तसली. माझ्याकडे आहेत पैसे, पण थोडस कमी पडतात. मग जरा तुम्ही थोडस उसन दिलं असतं तर मला बरं पडलं असतं.
किती?
चार पाच लाख रुपये.
काय आज कुणी तर खूपच खुश दिसतंय.
हो मग.
काय स्पेशल?
तुला माहितीये का माझे पप्पा मला बर्थडेला काय गिफ्ट देणार आहेत ते?
माहिती आहे मला कसं माहित असेल मस्करी केली का?
तेच म्हणलं तुला कसं माहितीये?